आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पत्नीची चाकूने भोसकून हत्या केली, त्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून ते सुटकेसमध्ये भरले. पत्नीच्या हत्येबाबतची माहिती त्याने सासू सासऱ्यांना फोनवरून कळवून फरार झालाय. गौरी सांबेकर असे हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर राकेश खेडकर असे आरोपीचं नाव आहे. पुण्यातून राकेशला पोलिसांनी अटक केली. अधिक माहितीनुसार राकेश खेडकर हा महाराष्ट्रातील आहे. तो सॉफ्टवेअर प्रोफेशनमध्ये बँगलोरमध्ये कार्यरत आहे. राकेश आणि पत्नी गौरीचे चाकूने भोसकून हत्या केली. त्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरले आणि घेऊन गेला. गुरुवारी 27 तारखेला ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी बँगलोरमधील हलीमाऊ पोलिसांनी आरोपीला पुण्यातून अटक केली आहे. राकेश आणि गौरी हे महाराष्ट्रातून नोकरीसाठी वर्षभरापूर्वी बेंगलोरला शिफ्ट झाले होते. गौरीने पत्रकारिताचे शिक्षण घेतले होते, तर राकेश हा एका खाजगी कंपनीमध्ये सॉफ्टवेअरचं काम करत होता. राकेश आणि गौरीचा निर्दयीपणे जीव घेतला. त्यानंतर पत्नीच्या मृतदेहाचे तुकडे करून ट्रॉली बॅगमध्ये भरून घेऊन गेला. राकेशने महाराष्ट्रात राहणाऱ्या सासू सासऱ्याला या घटनेची माहिती दिली आणि फरार झाला. सासू सासऱ्यांनी कर्नाटक पोलिसांना संपर्क करत तक्रार दाखल केली. बेंगलोरमधील दोड्डनेकुंडी अपार्टमेंट जवळ गौरीचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळला. पोलिसांनी कसून तपास करत राकेशला पुण्यातून बेड्या ठोकल्या. त्याची चौकशी करण्यात येत आहे. पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.